किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे मिरचीचा खर्डा म्हणा नाही तर ठेचा बोला, एक नंबर टेस्टी. इथे मी मिरच्या घेतल्यात, एकदम अशा हिरव्यागार आहेत पण, आणि या आहेत ना तिखट आहेत, पण अशा ह्याच्यात आहे ना टिप्स आहेत तर तिखट नाही लागणार. पूर्णपणे स्वच्छ धुतलेले आहेत, धुवून कोरड्या केलेल्या आहेत. ह्याचं डेट काढून घ्यायचं आणि तुम्हाला अशा ठेवल्या अख्ख्या ठेवायच्या असल्या तर अख्ख्या ठेवा, नाहीतर दोन कट करा. मी इथे कटच करते. पूर्णपणे इथे कट केलेले आहेत मिरची, अशा कट करायच्या. इथे बघा मी तवा, तुमच्याकडे बिराचा तवा असला तर घ्या, लोखंडी तवा घ्या, कारण तव्यामध्ये खूप छान टेस्ट येतो, आणि तवा नसला तर तुम्ही कडे घ्या. इथे मी शेंगदाणे घेतले, हे शेंगदाणे छान असं भाजून घ्यायचं. शेंगदाणे आहे ते छान स्लो गॅसवर भाजा, म्हणजे एकदम छान शेंगदाणा भाजलं ना का ठेचा खूप छान असं टिकतो. पूर्णपणे इथे शेंगदाणे भाजलेले आहेत. आता शेंगदाणा आपण काढून घ्यायचं. इथे आहे ना तुमच्याकडे असा शेंगदाणा कुटायचा असेल त्याच्यात कुटून घ्या, मिक्सरला नाही लावायचं कारण मिक्सरला टेस्ट खूप छान नाही. त्याच्यामध्ये असं कुटून घेतलं ना टेस्ट खूप छान येतो. आणि जास्त आणि जास्त पण बारीक नाही करायचं, असं शेंगदाण्याचा दोन भाग झालं पाहिजे एवढ्यापर्यंतच कुटायचं शेंगदाणा. इथे तवा गरम आहे, त्याच्यामध्ये आहे ना हिरव्या मिरच्या घ्यायच्या. हिरव्या मिरच्या पण स्लो गॅसवर भाजून घ्यायच्या, म्हणजे आहे ना ठेचा खूप टिकतो. आणि याच्यामध्ये आधी तेल नाही टाकायचा, तेल टाकल्यानंतर मिरच्या उरतात अंगावर, म्हणून अशा सुक्या जेवढ्या भाजून घेतील तेवढ्या घ्यायच्या. गॅस नेहमी स्लो ठेवायचा. आणि तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटणार. इथे बघा पूर्णपणे असं मिरच्यांना डाग डाग आलेले आहेत. अजून आपण एक दोन मिनिटं आहे ना तव्यावर भाजून घ्यायच्या.
इथे मिरच्या बघा छान अशा भाजलेल्या आहेत. त्याच्यावर आहे ना आपण लसूण टाकायची. जेवढी तुम्ही लसूण जास्त टाकणार ना टेस्ट खूप छान येतो. इथे जिरं टाकायचं, इथं मीठ टाकायचं चवीनुसार आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. इथे आहे ना एक पली तेल टाकायचं, एकदम कमी आहे. एकदम आपल्याला असं गोल्डन कलर करून घ्यायचं आहे, जास्त काय भाजायचं नाही आहे. छान एक नंबर लागतो. आणि आठ दहा दिवस आहे ना फ्रीजच्या फ्रीजमध्ये नाही ठेवलं तरी पण टिकतो. तुम्ही भाताबरोबर खा, भाकरीबरोबर किंवा टिफिनमध्ये नेल्या, ऑफिसला न्या किंवा प्रवासामध्ये नेल्या तरी पण खूप छान टेस्टी लागतो. आणि बाजरीच्या भाकरीबरोबर तर एक नंबर लागतो. इथे पूर्णपणे गोल्डन लसूण झालेली आहे. तर आपण हे सगळ्या ठेच्याची साईड घ्यायची, परतून घ्यायची याच्यावर. आणि असं पावसाच्या दिवसात काहीतरी साईड डिश पाहिजे, चटपटी अशी, जेवण जात नाही तर. इथे बघा कमीत कमीतच यूज केलेला आहे तेल. तर छान असा खमंग असा खुशबू पूर्ण घरामध्ये सुटलेला आहे. आणि तुम्ही नक्की हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. इथे हा आहे ना गरम गरम आहे ना, इथे काय करायचं आता आहे ना गॅस बंद करायचा आणि गरम गरमच आहे तर असं करायचं बघा, अगदी छान होतं. तुमच्याकडे पेला असेल, तांबे असेल त्यांनी करायचं. असं केल्याने ना टेस्ट एक नंबर येतो. आणि तुम्ही मिक्सरला केला तर एका मिनिटात होईल, पण टेस्ट असा नाही येणार. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. इथे बघा पूर्णपणे अशा मिरच्या मॅश केलेल्या आहेत आणि लसूण पण असा खूप असा छान ठेचा होतो. तुम्ही नक्की असा करा. इथे बघा शेंगदाणे केलेलं भाजलेलं त्यांना कुटून घेतलेलं, त्याच्यात तुम्हाला सालं करायची ते सालं करा, नाही काढली तरी पण छान टेस्टी लागतो. पूर्णपणे इथे आपला बघा ठेच्याचा व्हिडिओ झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.